छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यावर कारवाई करावी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावून महाराजांचा अपमान करणाऱ्यावर कारवाई करावी पश्चिम मागणी नाशिकच्या नांदगाव शहरातील शिवकन्या संगीता सोनमणे यांच्या नेतृत्वाखाली येथील शिवप्रेमी यांनी निवेदनाद्वारे केली आहे संबंध महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे पंचप्राण असलेले आणि आमचा मान अभिमान असलेले हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावून नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखे बनवण्यात आले आहे यामुळे शहरातील शिवप्रेमी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत पंतप्रधान मोदीच काय जगातील कोणताही व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी करू शकत नाही यामुळे विवेक त्रिवेदी या फेसबुक वापरकर्त्यावर व त्याच्या टूर कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करून कठोर का कारवाई करावी अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असे निवेदन नांदगाव पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार राजू मोरे यांना दिले आहे आवाज जनतेचा न्यूज मुख्य संपादक अनिश शेख मनवाड या त्रिवेदी म्हणून जो कोणी फेसबुकवर सोशल मीडियाच्या माध्यमातून भगवान पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची प्रतिमा वेगवेगळ्या महा वेगवेगळ्या राजकीय पुढऱ्यांच्या चेहऱ्याशी मिळून जो काही द्वेषप्रसूत पसरवण्याचं काम करीत आहे त्या ठिकाणी मी असा जाहीर निषेध करतो का यापुढं आणि याच्यानंतरही तर असा प्रकार या भारत देशात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेविषयी छत्रपती महाराजांच्या श्रद्धेविषयी जर कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला पायदळी तोडवण्याची क्षमता आमच्या या शिवभक्तांमध्ये आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या धर्तीसाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे हे दोन पिता पुत्र आम्हाला पितृस्थानी आहे भगवान पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी आपल्या रक्ताची प्राणाची आहुती देऊन हे स्वराज्याची स्थापना या भारतात केलेली आहे या भारताचा भारता अखंड जीवन या भूमी भारतमातेच्या भूमीचं अखंड जीवन त्यांनी वाचवलेलं आहे तरी या महाराष्ट्रातील व भारतातील तमाम शिवभक्तांना सांगतो का ही जी कोणती पोस्ट आहे पोस्ट पसरवण्यावर प्रत्येक भारतात वेळोवेळी ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात यावे व तसेच नांदगाव पोलिस स्टेशन या ठिकाणी मी सांगू इच्छितो का येत्या या दोन ते तीन दिवसात जर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही त्या व्यक्तीवर सदर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही संगीताताई सोनोनी शिवकन्या यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र असे आंदोलन छेडू जय शिवराय